नमस्कार, मी सुहास अण्णासो सातपुते. हे माझे वडील Annaso Vasant Satpute. मी सध्या महावितरणमध्ये सर्व्हिस करत असून माझ्या वडिलांना काही दिवसापूर्वी डोळ्याला दिसत नाही असा त्रास होत होता त्यांना. त्यांनी मला हे सांगितल्यानंतर मी आमच्या महावितरणकडून जी आम्हाला मेडिक्लेमची सुविधा मिळते त्या कंपनीकडे म्हणजेच मेडिअसिसकडे याबाबत कॅशलेस सुविधा कोणत्या हॉस्पिटलला आहे याची चौकशी केली असता मला अनुराधा हॉस्पिटलचं नाव कळालं. त्यानंतर मी हॉस्पिटलच्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून इथून सर्व माहिती, कॅशलेसची माहिती करून घेतली. कॅशलेसची माहिती करून घेतल्यानंतर आम्हाला तपासणीसाठी बोलवण्यात आलं. तपासणी आमची योग्य पद्धतीने झाल्यानंतर आम्हाला सांगण्यात आलं की वडिलांच्या दोन्ही डोळ्यांना मोतीबिंदू आहे आणि त्याचं ऑपरेशन करावे लागेल. आम्ही वैष्णवी पाटील मॅडमांच्याकडे सर्वप्रथम डोळे दाखवले होते. त्यांनी आम्हाला ऑपरेशन करण्याचा सल्ला दिला होता. त्यानंतर आम्ही पहिलं डोळ्याचं ऑपरेशन मोतीबिंदूचं करून घेतलं आणि त्यानंतर बरोबर 8 दिवसांनी म्हणजे मागील सोमवारी, तारीख आत्ता लक्षात नाही, पण त्या दिवशी आमच्या डोळ्याचं दुसरं ऑपरेशन झालं. दोन्हीही डोळ्यांचं ऑपरेशन यशस्वीरित्या झालेलं असून आज आम्हाला फॉलोअपला 5 दिवसानंतर बोलवलेलं होतं. आत्ता आमची तपासणी झाल्यानंतर आम्हाला आता परत 1 महिन्यांनी फॉलोअपला बोलवलं आहे. आणि सध्याचे वडिलांची दृष्टी पाहता त्यांना इथून पुढे कोणताही त्रास होणार नाही असं वाटतं आहे सध्या तरी. आणि हॉस्पिटलनं पण खूप चांगल्या पद्धतीनं आम्हाला मार्गदर्शन केलं, आम्हाला चांगल्या सोयीसुविधा दिल्या. अगदी ऑपरेशनपासून, अगदी फॉलोअपपासून, केस पेपरपासून ते अगदी ऑपरेशनपासून जेवढ्या सोयीसुविधा मिळाल्या त्या एकदम चांगल्या पद्धतीच्या होत्या. धन्यवाद.